नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आपल्या पारंपरिक अशा गव्हाच्या कापण्या दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेले, दोन कप हे पीठ मी इथे घेतलेले, ते मी चाळून घेतलेले. यातच मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेतलेले आणि एक कप मी इथे गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी इथे किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे गूळ फोडूनही घेऊ शकतात, पण तो तुम्हाला थोडासा गरम करून घ्यावा लागेल, जेणेकरून गव्हाचे जे खडे आहेत ते राहत नाहीत आणि आपल्याला हे पीठ मळायला सोपं पडतं. यातच मी थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पूडने या कापण्यांची चव खूप छान अशी लागते. एक टेबलस्पून एवढं तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याचं मोहन आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि संपूर्ण पिठाला हे चोळून घ्यायचं आहे आणि हा जो गूळ आहे तो आपल्याला पिठात मिक्स करून घ्यायचा आहे. आता ज्या कपाने मी हे गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच कपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. अराउंड आपल्याला अर्धा कप इथे पाणी लागतं, कारण गुळालाही पाणी सुटतं, तर आपल्याला पाण्याचा वापर इथे कमीच करायचा आहे. हळूवारपणे पाणी टाकत आपल्याला घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा बिलकुलही जास्त वापर इथे करायचा नाही आहे. गुळाला पाणी सुटतं त्यामुळं मग हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. आता यातच मी पाव चमचा एवढा सोडा टाकून घेणार आहे. सोड्याने आपल्या ज्या कापण्या आहेत त्या छान अशा भुसभुशीत बनतात. आता हे पीठ घट्टसर असं मी इथे मळून घेतलेलं आहे. त्याला थोडंसं तेल टाकून आपल्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते खाली ताटाला चिकटत नाही. अशा पद्धतीने घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. ह्या ज्या कापण्या आहेत त्या तुम्ही महिनाभर आरामात ठेवू शकतात आणि यात गुळाचा वापर केलेला असल्यामुळे ह्या अत्यंत पौष्टिक आहेत. हिमोग्लोबिनची कमतरता ज्यांना आहे त्यांनी नक्की ह्या ज्या आपल्या कापण्या आहेत त्या ट्राय करून बघाव्यात. चवीला तर ह्या अप्रतिम लागतात. आणि यावर मी आता थोडीशी खसखस टाकून घेतलेली आणि पुन्हा हळूवारपणे आपल्याला लाटण्याने हे लाटून घ्यायचे. आणि या ज्या कापण्या आहेत त्या तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये, डायमंड शेपमध्ये किंवा मग आणखी कुठल्याही वेगळ्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकतात. मी इथे कुकी कटरने वेगवेगळ्या शेपमध्ये ह्या कट करून घेणार आहेत, जेणेकरून आकार जरा वेगवेगळे अट्रॅक्टिव्ह असले की मुलं अत्यंत आवडीनं ह्या खातात, म्हणून मी हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये किंवा मग डायमंड शेपमध्ये कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी हे कटरच्या सहाय्याने हे कट करून घेतलेले. आता हे आपल्याला गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. लालसर रंगावर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहे. पारंपरिक अशी ही आपली रेसिपी आहे, तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. आता लालसर रंगावर इथे आपल्या कापण्या इथे बघू शकता तुम्ही तळून तयार आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.